नमस्कार, मी दिव्या, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडागाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारताची एक अशी धावपटू आहे जिने अगदी कमी वयात आपल्या नावाने भारतीय क्रीडा क्षेत्र गाजवलंय. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत अर्जुन पुरस्कार विजेती, आसामची गोल्डन गर्ल, प्रसिद्ध भारतीय धावपटू हिमा दास हिच्याबद्दल. हिमाचा जन्म आसाममधल्या धिंग गावाजवळच्या कंदुलिमारी येथे भातशेती करणाऱ्या कुटुंबात झाला. आपल्या चार भावंडांमध्ये सर्वात लहान असलेली हिमा शाळेत मुलांबरोबर फुटबॉल खेळायची. फुटबॉलमध्येच आपली कारकीर्द घडवण्याची तिची इच्छा होती, पण तिच्यातले गुण हेरणाऱ्या शारीरिक शिक्षण प्रशिक्षक शामशुल हक यांच्या सूचनेवरून तिने तिचे लक्ष बदललं आणि ती धावपटू म्हणून प्रशिक्षण घ्यायला लागली आणि इथेच तिच्या आयुष्यातलं एक नवं पर्व सुरू झालं. सुरुवातीला ती कमी किंवा मध्यम अंतराच्या शर्यतीमध्येच भाग घ्यायची, पण हळूहळू आपलं कौशल्य वाढवत, मेहनत करत नंतर ती आंतरजिल्हा स्पर्धेसाठी पात्र ठरली आणि त्यात दोन सुवर्णपदक सुद्धा जिंकली. त्यापुढे तिने कधीच मागे वळून पाहिलं नाही. दोन हजार अठरा साली जकार्ता, इंडोनेशिया इथे झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत तिने पदार्पण केलं आणि पदार्पणातच चारशे मीटर धावण्याच्या शर्यतीत रौप्य पदक मिळवलं. इतकंच नाही तर ही शर्यत केवळ पन्नास पॉईंट एकोणऐंशी सेकंदात पूर्ण करून तिने राष्ट्रीय विक्रमसुद्धा नोंदवला. तिच्या लक्षवेधक कामगिरीपैकी एक महत्त्वाची कामगिरी म्हणजे जुलै दोन हजार अठरामध्ये फिनलंड येथे झालेल्या वीस वर्षाखालील जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत तिने चारशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत एक्कावन्न पॉईंट सेहेचाळीस सेकंदांची वेळ नोंदवून सुवर्णपदक मिळवलं. हा पराक्रम करणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. याच आशियाई क्रीडा स्पर्धेत पहिल्यांदाच समाविष्ट करण्यात आलेल्या मिश्र रिले रेसमध्ये तिने एम आर पुवम्मा, मुहम्मद अनस, राजीव आरोकिया यांच्यासोबत सांघिक रौप्य पदक पटकावलं. तर महिला रिले रेसमध्ये एम आर पुवम्मा, सरिता गायकवाड आणि व्ही के विस्मया यांच्यासोबत सांघिक सुवर्णपदक जिंकलं. या यशानंतर ती प्रकाश झोतात आली. तिला dhing express असं साजेसं टोपण नावही मिळालं. ती चाहत्यांच्या गळ्यातला ताईत बनली आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची मान उंचावली गेली. अनेक आव्हानांना तोंड देतानाही आपली जिद्द कायम ठेवणारी हिमा दास ही अजूनही उत्तम कामगिरी करत आपलं स्थान टिकवून आहे. अथलेटिक्समध्ये भारताला जगाच्या नकाशावर आणणाऱ्या क्रीडा स्टार्सपैकी एक असलेल्या हिमाला भारत सरकारने दोन हजार अठरामध्ये अर्जुन पुरस्कार देऊन गौरवलं आहे. आसाम सरकारने तिच्या कामगिरीची दखल घेऊन पोलीस उपाध्यक्षपदी तिची नियुक्ती केली. अशी ही गुणधावपटू हिमा दास नेहमीच भारताची स्टार स्प्रिंटर राहिली. अशाच उत्तम उत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC sports या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.